या संस्थांकडून विविध पुरस्कारांनी सरांना आतापर्यंत सन्मानित करण्यात आलेलं आहे. याशिवाय विविध सामाजिक संस्था आणि शैक्षणिक प्रतिष्ठानं यांनी देखील सरांना सन्मानित केलेलं आहे. कविता हा सरांच्या साहित्यामधील महत्वाचा भाग आहे आणि यासोबतच सरांनी विविध विषयांवरती ललित लेखन केलेलं आहे. यासोबतच विविध साहित्यकृतींचं देखील सरांनी संपादन केलेलं आहे. त्यांच्या गीतांच्या ध्वनिफिती देखील प्रसिद्ध झालेल्या आहेत. सरांच्या ज्या कविता आहेत किंवा जी साहित्यकृती आहेत त्या विविध राज्यांच्या शैक्षणिक अभ्यासक्रमांमध्ये त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि याच्या पलीकडे जाऊन आपण भालेराव सरांच्या कवितांची एक धाटणी पाहिली तर जे सामान्य जन आहेत, कष्टकरी आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्या व्यथा, वेदना आणि विवंचना या सगळ्यांचं प्रतिबिंब आपल्याला त्यांच्या कवितांमधून उमटताना दिसतं. असं हे सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या विद्यापीठात आलेलं आहे. आणि सरांची महत्वाची ओळख म्हणजे भालेराव सर आपल्या विद्यापीठाच्या मराठी विभागाचे विद्यार्थी आहेत, सुवर्णपदक विजेते विद्यार्थी आहेत. ते आपल्या सर्वांसाठी एक अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. आज सर व्याख्यान देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. सरांचा व्याख्यानाचा विषय आहे कबीर, संत, सुधारक आणि कवी. सरांना मी विनंती करतो आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.